नमस्कार, मी आता आज तुम्हाला आमच्या टेरेस गार्डनमधील फुलं आणि फुलझाडांचं दर्शन घडवतो आहे. हे बघा, हे गुच्छ दा जास्वंद आहे. हे क्वचित येतात फुलं. हे सफेद जास्वंद आहे. हे नॉर्मल आहेत पण चांगले फुलं असतात, मोठी असतात जास्वंदीची फुलं. हे सोनटक्का आहे. हे विशेषतः पावसातून बहर असतो त्याचा, भरपूर फुलं येतात. हे तुळस आहे, बघा कशी बहरले ती. दररोज आम्हाला श्रीकृष्णाला तुळशी मिळतात. हे बेल आहे, ते स्व भगवान शिवशंकरला फार आवडतं. असं म्हणतात की बेलपत्राशिवाय शंकराची पूजा होत नाही. हे फ फूल उद्या फुलणार आहे जास्वंदीचं. ही चमेली आहे, चमेली आहे ही चमेली. हे कसलं ग भाग्यश्री?
गोकर्ण.
हे गोकर्ण, ते त्याला आता अपराजिता म्हणून सुद्धा म्हणतात, ते शुभ झाड म्हणतात.
अपराजिता.
हे बघा, गुलाबी जास्वंद आहे, हे गुलाबी जास्वंद आहे. हे गोकर्ण. ही कृष्ण कमळाची वेल आहे, याला क्वचित फुलं येतात एका दुसरं. हे इकडे दुर्वा आहेत. हे कुठलं झाड आहे?
अनंत.
हे अनंताचं झाड आहे.
आणि ही
हे बघा, ही सदाफुली सतत फुललेले असतात वर्षभर. ठीक आहे.
बटन शेवंती.
हे बटन शेवंती, ही बागेची शोभा वाढवते.
तो चिनी गुलाब खाली.
हा चिनी गुलाब आहे.
आणि हा काकडीचा वेल.
हा काकडीचा वेल आहे, आमच्या सौभाग्यवतीने लावलेला आहे. बघूया आता काकड्या केव्हा येतात. त्या काकड्या आल्या की मी नंतर एक व्हिडिओ टाकेन त्याचा. ही आमची सोनी आहे, तिला टेरेसवर बागडायला भरपूर आवडतं. आमच्या टेरेसचा दरवाजा उघडला की आमच्या पुढे तीच येते तिथे. सोनी बघा बघा अशी खेळत असते. ते दुर्वास्वा खाते, दुर्वा हे त्यांच्यासाठी औषध आहे. बघा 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 कशी आहेत, मस्त बागडते इकडे. दिवसभर आम्हाला ती बोलवत असते वरती टेरेसवर. असं आमचं हे छोटंसं गार्डन आहे. आमच्या गार्डनमध्ये फुलपाखरं पण येतात, का खारुताई येतात, कावळे चिमण्या येतात.
खारुताई येतात.
इथे आम्ही त्यांना खाणं घालतो, इकडे खाणं घालतो.